दादी का डोकं धरून बसली? गाणं ऐकते होय? आता काय ते गाणं लागतंय. राणीला आज काय सुद्धा गवत नाही, काय म्हणजे काय नाही. हे रात्रीचं शिळं पाळा दगड टाकून घेतली तर लय चिखल होत होता तिच्या पायाखाली. जाऊ देत नाही राणी. राण कशी वाटते तुमची राणी? पण आज तिला गवत नाही, कसलंच गवत नाही. राणी तुला आज गवत नाही बाळा? हा नाही गवत, तुला गवत आणायचं आज. हा आता चालली मी गवत आणाय. हो पैसे घेऊन चालली मी. मग पैसे हो. जाऊ का रानूबाई, जाऊ? राणी देवाला सुद्धा म्हणती, देवा मला गवत नसतंय, मला गवत दे, अशी म्हणती राणी. काय मागाय गेलती तू काल देवीला? आई येडा माता माऊलीला काय मा मागाय गेलती? हा ह्या इथं ही ढीग होता सगळा, हे मुरमाचा विटांचा ह्याचा होता. मावशी हाय का बरं? आता तुम्ही आमच्या व्हिडिओ मध्ये दिसणार. पुण्यात बघते ते की सगळे महादेवी मल्हारी बघते ती तुम्हाला. सांगायचं का काय निरोप बिरोप
हा. सारखं फोन येतोय तुला.
येतोय का? बघा ह्यांनीच सांगितलं, ह्या म्हणल्या इथलं मुरुम आण आणि इथं टाक, रेडी खाली लयच घाण होती, कचकच होती चिखलाची, हाय ना हो?
मग उलट आता किती भारी झाले.
हं झालंय भारी. हे काय
आता शेतशी वय ना.
हा आता हे काय येऊन जाऊन वरवर वरवर होणार की नीट.
माझे काल बाहेर टाकून घ्यायला लागलंय. ते बी भरून दिलं उरी उरी बसून पण. मग म्हणलं इथं टाकून घ्या म्हणलं.
<laughs> अगं ह्यांनी सांगितलं म्हणून केलं ते नीट. राणूबाई
अगं येत चालाय तर येत होतं का याच्यात?
ना नाही नाही कुणाला चालायत नव्हतं, गाळ होता सगळा.
गाळात मी तर पडते पाय बसत म्हणून तर नाही म्हणलं टाकायचं.
<laughs>
जा त्याला लाव बघ.
ए चल राणी, तुला जाती खायला आणायला. जाऊ ना, जाऊ ना खायला आणाय.
तेवीस हजार.
अयो काय राणी काय करते तशी तू? ह्याला म म- काय म्हणतात, माशा जास्त त्रास द्यायला लागले त्या. माशांनी त्रास दिलाय तिला, राणीला जास्त. आजीनं तोंड धुतलं, आरतीनं दूध आणलं. शेंबूड येतोय, शेंबडाची तयारी इथं रुमालानं करते या. पुसाय नाक सारखा, नाकट्या नाकाला सारखा शेंबूड. नकट नाही नाक, अरे देवा, नाक फुगवून गेली. दादे धुतलं तोंड, चल.
ए बायले माझे गोळा करायची गाडी आली माझे.
आव हा हा कचरा ना, हा आले आले आले. लका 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 भांडणं तन्न.
दूध दूध दूध.
ए दूध आले, दूध आले, दूध आले, दूध आले, दूध आले. चार चार पिल्ली, एक पिल्लू मोठं कुठे गेलं? आलं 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 आलं. बघा दुधासाठी कालवा, बघा दुधासाठी कालवा. अयो आता हावर कोण आहे ह्यात? हावर कोण आहे?
हीच आहे, हीच आहे, हीच आहे.
I I I, फोडलं रे, फोडलं. जावा आता प्या जावा आतमध्ये, जावा प्या जावा. ही तर चापसा लागली ही ही कार्टी, ही कार्टी रात्रभर झोपू देत नाही त्या ही पिल्ली. सारखी भांडते ते मारते ते, अंगावर उड्या मारते ते इकडून तिकडून. मग लय मारले ते रात्री ह्यांना सपाट. जावा रे प्या जावा आतमध्ये दुधू जावा. चला तोपर्यंत आपण हा एवढे एवढाच व्हिडिओ अपलोड करू. आणि सध्या तर bye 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 bye.